कलर्स मराठीवरील काव्यांजली सखी सावली मालिकेच्या आजच्या शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अंजलीच्या घरचे पण सगळे आलेले असतात. मधुरा मीनाक्षीला म्हणते, ताई खरंच मला माफ कर, तू आणि काव्या मला एवढं समजवत होता तरी माझे डोळे काही उघडत नव्हते, पण अंजलीने मात्र शेवटपर्यंत जिद्द सोडली नाही. माझं भाग्य म्हणून मला अंजलीसारखी सून मिळाली. घर तोडणारी नाही तर घर जोडणारी आहे ती, खरंच खूप गुणी आहे, अगदी तुझ्या सुनेसारखी. तेव्हा मीनाक्षी म्हणते, अगं तुझी सून काय आणि माझी सून काय, दोघीही आदर्श आहेत. दोघींचं एकमेकींवर खूप प्रेम आहे. आपल्या घरच्या शोभा आहेत त्या दोघी. मीनाक्षी काव्य आणि अंजलीचे औक्षण करून घेते. काव्या विश्वजितने दिलेल्या वेगवेगळ्या सरप्राईजमुळे खूपच खुश असते. ती विश्वजितला thank you म्हणते. तेव्हा विश्वजित म्हणतो, ये तो बस ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. विश्वजित पुढे म्हणतो, मला थोडं बोलायचं आहे, म्हणजे मला काव्याविषयी थोडंसं बोलायचं आहे. आजपर्यंत मी कधीच काव्याविषयी सर्वांसमोर बोललो नाही, कधीच तिचं कौतुक केलं नाही, पण आज करावंसं वाटतंय, मनापासून करावंसं वाटतंय. त्यासाठी मी एक छोटीशी कविता लिहायचा प्रयत्न केला आहे. काही चुकलं तर मला माफ करा. विश्वजित त्याने केलेली कविता वाचायला लागतो. जगलो स्वतःच्या धुंदीत, पर्वा नव्हती कोणाची, त्याचवेळी आली कुठूनशी मंद झुळूक वाऱ्याची. मनात कधीच नव्हती ती, नेहमीच मी तिचा राग धरला. त्रास, छळ, अपमान सुद्धा तिने मुकाट सहन केला. पाऊल भरकटले जेव्हा माझे, ती मात्र घट्ट राहिली. घराची जबाबदारी तिने एकटीनेच पार पाडली. धक्के टोमणे खाल्ल्यावर घरी जेव्हा आले परतून, पुन्हा प्रेमाने अलगद तिने मनाला घेतलं जिंकून. माफी मागतो काव्या तुझी, माफ मला करशील ना, यापुढे आयुष्यभर अशीच साथ देशील ना. विश्वजितची कविता ऐकून सगळ्यांचं मन अगदी भरावून जातं. सर्वजण विश्वजितच्या कवितेसाठी टाळ्या वाजवतात. तेव्हा प्रीतम म्हणतो, वा वा क्या बात है, मतलब चौका नहीं सीधा छक्का लगाया आपने तो, क्या बात है दादा, I am impressed. तेव्हा विश्वजित प्रीतमला म्हणतो, thank you. तेव्हा प्रीतम म्हणतो, आता मी पण दोन शब्द बोलणार आहे माझ्या बायकोसाठी. My dear बायको, आपल्या नाताची सुरुवात मैत्रीपासून झाली. मी तुझ्याशी लग्नही केलं आणि मग नंतर मी तुझ्या कधी प्रेमात पडलो ते माझे मलाच कळालं नाही. तू माझ्या आयुष्यात यायच्या आधी मी इतका वेगळ्या विश्वात होतो. तू माझ्या लाईफमध्ये आलीस आणि माझं अख्खं विश्वच बदललं. आनंदाच्या दुःखाच्या प्रत्येक प्रसंगी तू मला साथ दिलीस. माझा अपघात झाला तेव्हा माझी मेमरी लॉस झाली होती, तेव्हा तुझं काय झालं असेल याची मी कल्पनाही करू शकत नाही. माझी बायको असूनही एखाद्या परक्या स्त्रीसारखं वागवत होतो मी तुला, पण मी पूर्ण बरा होईपर्यंत तू माझी साथ नाही सोडलीस. जिद्दीने माझ्यासोबत राहिलीस कायम. काव्या आणि अंजली यांचं किचनमध्ये बोलणं चालू असतं. त्या दोघीही बालपणीच्या आठवणीत रमलेले असतात. काव्या म्हणते, तुझ्या आणि माझ्या आयुष्यात सुखदुःख एकत्र आली, कितीही संकट आली, पण आपण दोघींनी त्याचा सामना केला. अंजली काव्याला म्हणते, आपलं शरीर जर वेगळं असलं तरी आपला आत्मा एकच आहे. तेव्हा काव्या म्हणते, म्हणूनच काव्या आणि अंजली हे वेगळे नाहीत, काव्यांजली हे एकच आहेत आणि कायम एकच राहील. तर मित्रांनो, काव्यांजली सखी सावली मालिकेचा शेवटचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.